नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. बीडमध्ये धनंजय मुंडेंनी सभेतून मनोज जरांगे पाटील यांच्यावर घणाघात केलाय. यांना मनोज जरांगे पाटील यांनीही उत्तर दिले. दरम्यान करुणा मुंडेंनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन मला न्याय मिळावा अशी मागणीही केली आहे. माझ्या लढाईत सोबत राहा अशी विनंती केल्याचं जरांगे पाटलांनी सांगितलं. पण जरांगे पाटील यांनी महिलांना पुढे करत नाही, धनंजय मुंडेंसाठी मी एकटाच सक्षम आहे असं सांगितलं असल्याचंही करुणा मुंडेंनी सांगितलं. Dhananjay munde, पंकजा मुंडे हे समाजातील लोकांची माथा पटकवतात, जातीपातीचं राजकारण करताय, समाजाला पुढे करतात पण स्वतः पुढे येत नाही अशी टीकाही करुणा मुंडेंनी केली. करुणा मुंडे म्हणाल्यात की धनंजय मुंडेंनी अंगावर आलं तर शिंगावर घ्या असं विधान केलंय, पण त्याचबरोबर पंकजा मुंडेंनी कोयते घासून ठेवा असं म्हटलंय. पण त्या दोघांनीही फक्त समाजाच्या लोकांना हे सांगितलं, हे स्वतः काहीच करत नाही. समाजाच्या नावावर खिच्चीकरण चालू आहे. परळीत मी अर्ज भरलेला, माझ्या चुचकाला तुम्ही उचलून नेला. मी अंगावर आले होते तर माझा अर्ज बाद ठरवला. दमदाटी कशाला केली? मी अंगावर आले होते तर शिंगावर घ्यायचं होतं. झाली असती नवरा विरुद्ध बायको अशी निवडणूक, पण तुम्ही मोठी मोठी भाषण ठोकली, समाजाची दिशाभूल केली. इतकंच तुमचं कारण होतं. जातीपातीचा मुद्दा, हिंदू मुस्लिम ओबीसी मराठा हे सगळे मुद्दे घेऊन राजकारण करतात. स्थानिक निवडणुकीत रस्ता, नाले, वीज, पाणी, शेती, महिलांचे प्रश्न, रोजगार हे मुद्दे पाहिजेत, पण हे सर्व सोडून ते जातीपातीच्या मुद्द्याकडे जातात. समाजाच्या नावावर मतदान घ्यायचं, समाजाच्या लोकांवर किती अन्याय झालाय. वैद्यनाथसह सगळ्या कारखान्यात मुंडे साहेबांकडे बघून जमिनी दिल्या होत्या, पण धनंजय मुंडे, पंकजा मुंडेंनी कारखाने विकले. लोकांचे चाळीस कोटी थकले असल्याचा आरोपही करुणा मुंडेंनी केलाय. कारखान्यात लोकांचे कोट्यवधी रुपये थकणाऱ्यांनी मुंबईत मात्र नाचणाऱ्या गाणाऱ्या महिलांना वीस कोटीचा डान्सिंग स्टुडिओ बांधून दिलाय, पण इकडे लोकांना कारखान्याचे पैसे मिळत नाही. वंजारी समाजाच्या लोकांची जमीन त्यात गेली, मोठे घोटाळे केलेत, न्याय भेटत नाहीये. पन्नास ते सत्तर ते पंच्याहत्तर हजार वर्ष मागे गेले चाललेले आहेत. शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही असा आरोपही मुंडेंनी केलाय. करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंच्यावर अनेक गंभीर आरोप केलेत. त्या म्हणाल्या की धनंजय मुंडे फक्त मोठी भाषण करतोय, समाजाचं नेतृत्व करत असल्याचं दाखवतोय, पण त्याचा खरा चेहरा समोर आणायचा आहे. दोन बायकांना प्रेग्नेंट करून सालीवर बलात्कार करणारा हा व्यक्ती. त्यानंतर यावेळी बहिणीने घरात सांगितलं, माझी आई न्यायासाठी कोर्टात जाणार होती, त्यांच्यावर दबाव टाकला आणि त्यांनी दबावाखाली आत्महत्या केली. आत्महत्येनंतरही त्यांची अय्याशी थांबली नाही. बहिणीमध्ये भांडण लावून घाणेरडे काम सुरू ठेवलं. दोन हजार बावीसमध्ये धनंजय मुंडेंनी मला सोडलं तेव्हा कोर्टात केस केली. त्यानंतर बहिणीने तोंड उघडलं. जरांगे पाटील यांच्याशी भेटल्यानंतर काय झालं हे सांगताना करुणा मुंडेंनी सांगितलं की मी पुरावे देणार होते, तुम्ही मला न्याय द्या असे त्यांना मी सांगितलं होतं. जरांगे पाटील यांनी मी जरांगे पाटील राजकारणी नाहीत, मी त्यांना भेटले होते, पण जरांगे भाऊंनी सांगितलं की घरगुती मॅटरमध्ये पडत नाही, महिलांना पुढे करून धनंजय मुंडेंवर टार्गेट करण्याची गरज नाही, मी एकटा सक्षम आहे, असंही त्यांनी म्हटलं. सत्तेचा किती गैरव्यापार झालाय गैरवापर झालाय, स्वतःच्या बायकोला न्याय देऊ शकत नाही, समाजाला काय न्याय देणार? फक्त जातीपातीचा तेढा निर्माण करून पाच वर्ष जनतेवर अन्याय करणारा हा व्यक्ती आहे, असंही जरांगे पाटील यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.